राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे जे श्री हनुमंत कोकाटे साहेब यांनी भरसभेमध्ये भाषणामध्ये भर आमच्या उमेदवाराला या ठिकाणी धमकी दिली आणि त्यांनी भरसभेत असं वक्तव्य केलं की जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना प्रवेश माने सध्याचे विद्यमान आमदार मामाई होते ते त्या ठिकाणी टाळ्या वाजव त्याचं मुळात कारण काय तुम्ही तुमच्या पद्धतीने प्रचार करा आम्ही आमच्या पद्धतीने प्रचार करतोय प्रचार म्हणजे तरी काय असतं बाबा आम्ही उमेदवार आहोत बाबा आम्ही काय विकासाचं काम करू ह्याच्यावर बोललं पाहिजे याच्यावर बोललं पाहिजे तुमचे प्रश्न मतदार राजा मांडणे आणि त्यांना पटलं तर मतदार राजा आपल्याला मतदान करेल असं साधारणपणे प्रचाराचं सूत्र असतं परंतु इंदापूरमध्ये यांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळे प्रचाराचं सूत्र बदलवण्याची भूमिका या दोन्ही उमेदवारांनी घेतली सर्वप्रथम मी यांचा या ठिकाणी उमेदवाराच्या वतीने निषेध करतो लोकशाही पद्धतीने आम्ही भूमिका मांडत असताना तुम्ही आम्हाला दमदाटीची भाषा केली त्या दमदाटीला आम्ही भीक घालत नाही इंदापूर तालुक्यातील सर्वसामान्य जनता त्या ठिकाणी या असल्या दादागिरीला कधीही भीक घातलेली नाही त्यामुळे आम्हाला त्या गोष्टीचा काय फरक पडत नाही परंतु असं दबावाचं तंत्र आलं तर पोलीस प्रशासनाला सुद्धा माझी या ठिकाणी विनंती आहे की जर उमेदवाराला फिरून देण्याची धमकी भर सभेत देत असतील आणि विद्यमान आमदार त्या ठिकाणी त्यांना सपोर्ट करत असतील तर हे लोकशाहीच्या दृष्टीने आणि एकूणच इलेक्शन प्रक्रियेच्या दृष्टीने अतिशय खेदजनक आहे अतिशय दुःखदायक आहे लोकांमध्ये भीती पसरव पसरवणारं हे चित्र या ठिकाणी निर्माण होत आहे पोलीस प्रशासनाने त्यांना तंबी देऊन त्यांची दखल घ्या तरी आम्ही प्रचार या ठिकाणी जोमाने चालू ठेवला परंतु आता दुसरे जे उमेदवार आहेत श्री हर्षवर्धन पाटील साहेब यांनी काल इंदापूरमध्ये एक वक्तव्य केलं सर्वप्रथम तर ते म्हणत होते की माझ्या कॉम्पिटिशनला कॉम्पिटिशनलाच कुणी नाही मी एकटाच उमेदवार आहे काल कालच्या एका प्रचार सभेमध्ये त्यांनी असं वक्तव्य केलं की प्रवीण माने ही भरणे मामा यांची बी टीम आहे आणि हे भाजप पुरस्कृत उमेदवार आहेत देवेंद्र फडणवीस साहेबांनी ह्यांना उमेदवारी दिलेली आहे आणि ह्यांच्या उमेदवारीचा उद्देश फक्त मताचं विभाजन करणं एवढंच आहे अर्थात असं वक्तव्य एवढ्या जबाबदार माणसानं करणं की जो एका या राज्याचे एक वीस वर्ष ते मंत्री होते आणि अशा मंत्री राहिलेल्या माणसांनी भरसभेमध्ये असं वक्तव्य करणं आणि त्याचाही दाखला देताना त्यांनी असं सांगितलं की मी पळस देवाला गेलो होतो तिथं एक माणूस मला म्हणला की प्रवीण भाई याची उमेदवारी भाजपची आहे आणि ती बी टीम आहे आणि त्या, त्या माणसाचं वक्तव्याचा दाखला घेऊन तुम्ही जर भरसभेमध्ये लोकांमध्ये संभ्रम निर्माण करत असाल तर ह्याचा सुद्धा आम्ही या ठिकाणी धिक्कार करतो तुम्ही लोकशाही मार्गाने इलेक्शन लढवा आपले मुद्दे समोर मांडा परंतु आमच्या उमेदवारीच्या बाबतीत यामध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम काल हर्षवर्धन पाटील साहेब यांनी केलं याबद्दल त्यांचासुद्धा आम्ही निषेध करतो त्यांच्याकडे कुठला पुरावा नसताना हा बाबा फडणवीस साहेबांनी फोन करून त्यांना सांगितलं असतं आणि ते जर म्हणले असते की फडणवीस साहेबांचा मला फोन आला होता तर एक वेळ लोकांनी थोडाफार एक टक्का तरी त्याच्यावर विश्वास ठेवला असता परंतु तसं न करता काय तर पुढे सोडण्याचं काम या ठिकाणी दोन्ही उमेदवार आमच्या उमेदवाराच्या बाबतीत करत आहेत हा अपमान आमचा नाही किंवा आमच्या उमेदवाराचा नाही तर हा जो अपमान आहे त्यांनी आम्हाला बी टीम म्हणून या ठिकाणी आमच्या बद्दलची वाक्य वापरली तो तिथं पंधरा हजार जी लोक आली होती सर्वसामान्य मतदार या इंदापूर तालुक्यातील साडेतीन लाख मतदाराचा या ठिकाणी अपमान आहे कारण परिवर्तन विकास आघाडीचे कार्यकर्ते आणि उमेदवार दिवस रात्र या तालुक्यामध्ये प्रचार करत फिरत आहेत त्यामुळं आम्ही कुठलीही बी टीम नाही तुम्ही अशा प्रकारची सम वक्तव्य करून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करून तुम्हाला यातनं एकही मत वाढणार नाही लोकांमध्ये संभ्रम निर्माण करून आजपर्यंत आपण राजकारण केलं आणि अशा हातखंडे अजून पुढच्या चार पाच दिवसामध्ये नवीनवीन प्रकारच्या अफवा सुद्धा पसरवण्याचं काम या ठिकाणी होणार आहे त्याचं आम्ही या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये त्याचं खंडन करतो त्याचा धिक्कार करतो आता खरी लढत मी असं म्हणतो की आपणही बघता सगळे पत्रकार बंधू आहेत खरी लढत ही विद्यमान आमदार आणि प्रवीण भाई माने मध्ये यांच्यामध्ये आहे सध्या परिवर्तन विकास आघाडीचा परिवर्तन विकास आघाडीचा प्रवीण भाई तू मागे बुडो प्रवीण भाई तू मागे बुडो सतत कार्यकर्त्यांना कमी लेखण्याच्या प्रवृत्तीमुळे हर्षवर्धन पाटील हे तिसऱ्या क्रमांकावर या ठिकाणी गेलेले आहेत आणि विद्यमान आमदार हे दुसऱ्या क्रमांकावर आलेत असं आजचं चित्र आहे आणि सर्वसामान्य जनतेनी त्यांच्या मनातला उमेदवार आहे असं आम्हाला वाटतं या ठिकाणी प्रचार चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि हे जे धमकीचं सत्र आहे दोन्ही उमेदवाराकडून ते कुठंतरी थांबलं पाहिजे किंवा संभ्रम निर्माण करण्याचं जे सत्र आहे ते कृपा करून आपण या ठिकाणी नाही थांबवलं तर इथनं पुढच्या काळामध्ये आम्ही जशाच तसे उत्तर देऊ आम्ही लोकशाही मार्गानेच या ठिकाणी प्रचार करत आहोत आमचं कुठलंही वक्तव्य या ठिकाणी तुम्ही बघा कुठलंही वक्तव्य आम्ही तुमच्याबद्दल चुकीचं केलं नाही तुम्ही तुमचे मुद्दे मांडा आम्ही आमचे मुद्दे मांडतोय आणि या ठिकाणी मला आवर्जून ह्या पत्रकार परिषदेमध्ये सांगायचंय की सर्वसामान्य इंदापूर तालुक्यातील जनतेने ही पत्रकार परिषद जवळजवळ सर्वच लोक बघतायत सर्वच कार्यकर्ते बघतायत एक अतिशय खालच्या लेव्हलचे प्रकार या ठिकाणी आमच्या उमेदवारी बाबतीत चालू आहे त्यांना वाटतय आम्ही अशा गोष्टी केल्या तर ही लोक घाबरतील कारण प्रशासन त्यांच्या ताब्यात आहे त्यांनी एक योजना या ठिकाणी दोघांनी मिळून आखली हे आहे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत माजी आमदार मंत्री त्यांना तिसरा माणूस सहन या ठिकाणी तिसरा एक व्यक्ती सर्वसामान्य कुटुंबातला तालुक्याचा ता आमदार होऊ बघतोय ही गोष्ट त्यांना सहन होत नाही त्यामुळं प्रशासनाचा गैरवापर प्रचंड प्रमाणात या इंदापूर तालुक्यामध्ये झालेला आहे ज्यावेळेस प्रवीण भाई या माने यांची फॉर्म काढून चिन्ह वाटपाचा ज्यावेळेस प्रसंग होता त्यावेळेचा प्रसंग सुद्धा सर्वसामान्य लोकांना कळाला पाहिजे आम्ही तर भाषणातलं सांगतोय पण मीडियाच्या माध्यमातून तो एकाच वेळेस अनेक लोकांना कळेल म्हणून ही सगळी माहिती मी आपल्याला देतोय की त्यांनी दुसऱ्या एका उमेदवाराला त्या ठिकाणी ज्यावेळेस प्रवीण माने यांनी पहिल्यांदाच किटली हे प्राधान्याने चिन्ह मागितलं होतं त्यांनी दुसऱ्याही उमेदवाराला त्याच प्राधान्याने ते किटली हे चिन्ह मागायला लावलं आणि त्या उमेदवाराची कुठल्या इच्छा सुद्धा नव्हती त्यावेळेस तो उमेदवार पण उपस्थित नव्हता तरी पण त्यांनी त्यांच्या प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित असताना त्याला किटली हे चिन्ह द्यावं म्हणून निवडणूक जे मुख्य अधिकारी आहेत तिथले पांढरे साहेब यांच्यावर प्रचंड दबाव आणला आणि शेवटी त्या दबावाला बळी पडून प्रशासनाने सुद्धा त्या ठिकाणी खरंतर प्रवीण माने सुरुवातीला चिन्ह मागितलं तर द्यायला काय अडचण नव्हती उमेदवार पण तिथं पहिला फॉर्म होता प्रवीण मानेंचा आणि उमेदवार पण तो दुसरं किटलीचं चिन्ह मागणारा तिथं उपस्थित नसताना केवळ प्रतिनिधीच्या जोरावर त्यांनी चिठ्ठ्या टाकायचा निर्णय घेतला प्रतिनिधी म्हणजे स्पॉन्सर्ड प्रतिनिधी जो होता त्याचा प्रतिनिधी पण नसताना त्या उमेदवाराचा कोण चिन्ह मागत होते शेवटी पांढरे साहेबांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला आमचं आम्ही त्यांना म्हणजे प्रवीण भाई या सगळी मंडळी सांगत होती की बाबा वकील सांगत होते तुम्ही असं करू नका तो उमेदवारच जिथं नाही उपस्थित तर तुम्ही कशासाठी या गोष्टी करताय परंतु प्रशासनाने सुद्धा आम्हाला त्यावेळेस काय प्रश्न जर तुमचं प्लॅनिंग असेल तर ही गोष्ट अतिशय चिंताजनक भेदजनक आहे आणि एवढ्यावरच ते थांबले नाही आता शेवटचा काही ठिकाणी आमचे बॅनर पण फाडण्याचा प्रयत्न केला शहा गावात आमचे बॅनर फाडले ठीक आहे आम्ही ह्या गोष्टींना घाबरत नाही आणि अंतुरण्यामध्येही तो प्रकार झाला असो या गोष्टीला कुणीही मतदार भीक घालत नाही त्या ठिकाणी सगळ्यात मोठा प्रकार यांनी काय केला की शेवटची सभा आता काय झालंय या निवडणुकीचं चित्र आपण बघितलं तर हे दोन्ही वर आज प्रचारामध्ये स्वतःच्या चेहऱ्यावरच मत मागत नाही एकाने साहेबांचा चेहरा पुढं केलाय एकाने अजितदादांचा चेहरा पुढं केलाय आणि ते म्हणतात आमच्याकडे बघून नाही ह्यांच्याकडे है, बघून मतदान करा तुमच्याकडे बघून मतदान करा म्हणायची सुद्धा तुमची मतदारांना हिंमत होत नाही तर तुम्ही इलेक्शनला सामोरं कशाला जात आणि पवार साहेबच उभा राहिलेत या ठिकाणी अशी सुद्धा भाषणात त्यांची वक्तव्य <coughs> होत आहेत सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला जातोय स्वतःची तुलना पवार साहेबांबरोबर करून लोकांमध्ये सम्राट निर्माण करायचा आता एक व्हिडिओ आला त्या व्हिडिओमध्ये एक माणूस रडतोय आणि तिथं नवीन जे युवा नेत्या आहेत त्या पण रडत आहेत आता तो माणूस कोण आहे तर जो माझा पंधरा वर्ष ड्रायव्हर होता त्याचा मला फोन आला त्या बिचाराची भावना चांगली होती तो घहीवर आला म्हणून रडला तो त्यांच्यासाठी रडत नव्हता तो माझ्यासाठी रडत होता परंतु ठीक आहे आता हा प्रचाराचा भाग असतो असो त्याच्याकडे आपल्याला दुर्लक्ष परंतु त्यात नाही सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला पवार साहेबांचा चेहरा पुढे केलाय पवार साहेबांकडे बघून मतदान करा म्हणता मग तुम्ही काय केलं पंचवीस तीस वर्ष हेडलाईन काय केली चेहरा जुना जोश नवा जुन्या चेहऱ्याला कसा जोश जरा चेहरा स्वतःला जुना चेहरा म्हणताय हरकत नाही शेवटी ते प्रचाराचे त्यांचे मुद्दे तुम्ही काय त्यांच्यावर जास्त भाष्य करणार नाही त्यांच्यावर विरोधी मला करायचा नाही हा विषय सिरियस आहे तुम्ही स्वतःच्या नावावर मत मागा पवार साहेबांच्या नावावर कृपा करून मत मागू नका या ठिकाणी आणि दुसरे जे उमेदवार आहेत ते म्हणतात की अजितदादांचा चेहरा बघून मतदान करा माझ्याकडे बघूच नका मग तुम्ही म्हणताय की इकडे कुठं हजारो कोटीची विकास कामं केली तर तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर मतदान करा मागा ना तसा आमचा अपक्ष जो उमेदवार आहे प्रवीण भाई माने जे आहेत त्यांनासुद्धा या ठिकाणी एक त्यांना लोकांत एक त्यांची का पसंती आहे सांग किमान प्रवीण भाई माने स्वतःच्या चेहऱ्यावरच मत मागत त्यांना काय कुठल्या नेत्याचा चेहरा नाही आहे त्यांना दुसऱ्या पक्षात गेला असतं तर तिथंही त्यांना तिकीट मिळालं असतं स्वतःच्या चेहऱ्यावर मत मागणारा एकमेव उमेदवार ह्या इलेक्शनमध्ये आहेत ते म्हणजे प्रवीण भाई माने दादा ह्यांना ते सण होत नाही आहे लोकांचा वाढता पाठिंबा सण होत नाही म्हणून त्यांनी एक अतिशय खालचा आणि हिडीस प्रकार या ठिकाणी केला आहे की शेवटची जी सभा असते ती सर्वात महत्त्वाची असते आतापर्यंत इंदापूर तालुक्याचा इतिहास आहे की प्रमुख उमेदवारांची सभा शेवटची म्हणजे पाच वाजता अठरा तारखेला जो प्रचार संपतो तो शेवटची सभा साधारणपणे सांगता सभा ज्याला आपण म्हणतो ते सांगता सभे सभेचं नियोजन प्रत्येक पक्ष हा इंदापूरमध्येच करत असतो तालुक्याच्या ठिकाणी या शहरामध्ये ते नियोजन होत असतं त्यांनी काय केलं सगळे ग्राउंड बुक करून टाकले मला सांगा एकच ने आता येणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा अजित पवार गटाने हा प्रकार केला त्या ठिकाणी मार्केट कमिटीचं पण ग्राउंड त्यांनी बुक केलंय आणि आपल्या तहसील कचेरीच्या शेजारचं जे ग्राउंड आहे तिथं हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे म्हणून त्यांनी ते बुक केलंय मला सांगा सभा आणि हळदी कुंकू एका पक्षाचे एका वेळेस सांगतात ना का मला सांगा आणि हळदी कुंकू घ्यायला तुम्हाला तीच वेळ मिळाली का म्हणजे केवळ आम्हाला ग्राउंड मिळून त्याचा हो। आम्ही जाहीर निश्चित करतो परंतु या ठिकाणी मी त्यांना ठाणकावून ज्या बोरी असतात आम्हाला जनतेचा या ठिकाणी पालव कार्यकर्ते वीस वीस तीस तीस वर्ष झाले या ठिकाणी काम करतोय आम्ही सांगता सभा ही मध्ये शेवटची घेणार आणि ते ठाणकावून सांगतो चांगल्या पद्धतीने या ठिकाणी घेणार आहे त्यामुळं ठिकाण कुठलं जरी असलं तर त्याचंही सांगतो ते, ते ठिकाण प्रियदर्शनी स्कूल जे आहे तहसील कचेरीच्या मागे म्हणजे हळदी कुंकाचा कार्यक्रम ह्यांचा इकडे होईल सांगता सभा मार्केट कमिटीत चालेल आणि प्रियदर्शनी स्कूल जे तहसील कचेरीच्या मागे आहे त्या ग्राउंडवर आमची सांगता सभा फार मोठ्या स्वरूपात होणार आहे त्याला सामान्य मतदार उपस्थित राहणार आहेत त्यामुळं राजकारणात आम्हाला एवढंच सांगायचं पद्धतीने असावं पण एखाद्या उमेदवाराला एवढ्या खालच्या तळीवर येऊन प्रशासनाला गुंडांची मदत घेऊन आपण त्रास देऊ नये त्याचा किती ती फरक आमच्या प्रचारावर होणार नाही आमचा प्रचार, ना प्रचार व्यवस्थितपणे चालू आहे गावोगावी आमचे कार्यकर्ते आमच्या महिला भगिनी घरोघरी जात आहेत प्रचार पत्रकं वाटत आहेत लोकांना आमची भूमिका पटवून देत आहेत त्यामुळं अशा गोष्टींचा कुठलाही फरक या ठिकाणी आमच्या उमेदवारीवर होणार नाही आम्ही कुणाची बी टीम नाही आम्ही ही, ही निवडणूक जिंकण्यासाठी या मैदानात उतरलेलो आहोत आणि प्रवीण भैया माने निश्चितपणे या तालुक्याचे आमदार आम ते विसरलेला झालेले आपल्याला दिसतील आता आमचे जे आम्हाला जे सांगायचं होतं ते आम्ही या ठिकाणी सांगितलं आहे आता ज्यांनी प्रवेश घेतलेत त्यांचे प्रवेश या ठिकाणी ज्यांचे झालेले आहेत त्यांचं मी पुन्हा एकदा परिवर्तन सा आघाडीचे उमेदवार आमचे सर्व कार्यकर्ते ज्या वतीने स्वागत करतो त्यांचा आभार मानतो तिथं इथं तुमचा सन्मानच होईल अशी ग्वाही या ठिकाणी मी देतो त्यानंतर प्रवीण भैया माने दोन शब्द बोलतील